काय करायचं आणि काय नाही बघा, मुलकाचं टेन्शन टकुरीला. चांगलं रुटीन चाललं होतं आपलं कामधंदा आपल्याला, आता ही अशी हमेशा करणार आहे ती, पण हिनं आज उठल्यापासून तोंडाचा बटाच सोडला नाही. हा काय चुकतं आमचं? आता एवढं आम्ही कष्ट करून एवढं पैसे घालवून घर बांधलंय, रुपया तर त्याचं कर्ज झालेलं देना ती. आम्ही कसं तर कसं तर 10-20 10-20 हजारानं लोकांचं देतो या.
अग अग तू तू शर्टाला पेपर नाही करायला माझ्याकडे बघते बघते शिवाय देते या.
आ
मग कसं खपून घ्याय सांग हा? आणि सारखं म्हणते ह्यांचा निकाल होती, ह्यांचा निकाल होती.
दुपारपर्यंत नुसता नुसता कालवाच आहे. अहो पण कावळ्याच्या सरापाना कधी गाई मरते का? का बरं तुम्ही तर उगाच टेन्शन घेताय?
टेन्शन येतं ना माणसाला.
नवऱ्यानं बाबा स्वयंपाक करून ठेवलाय तसंच आहे, जेवण आता करणं असं काय करायचं? हे कांदा बी चिरून ठेवलाय, तेल संपलंय, 1 किलो बरंच तेल आहे, तेवढ्यात काय भाजायचं होत नाही आपला मसाला. आता हे कांदा चिरायला म्हणलं, आता चिरत नाही, चिरला तर पुन्हा हे होईल म्हणलं, नाही तर पुन्हा थोड्या वेळाने चिरेल मी. गॅसची टाकी आता उगं बडा बडा करून म्हणलं जावं उगं त्यांच्याकडून नाद लागते, आणा जावा टाकी भरून, मग टाकी भरून आणायला लावली. लागतंय माणसं आली गेली चहा पाणी करायला हे करायला.
वैताग दिला बिना कामाचं, यांचं कुठवर खपून घ्यायचं यांचं.
काल मसाला भाजायला चालू होता, कांदा 3दा उतारला, 2दा चा केला मी. काल 2 गावची माणसं भेटायला ती.
टेन्शन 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 टेन्शन. शेजार धर्माला ही केल्या कधी ही लागली आता मला ही करायला.
अव ती तुम्हाला खुनशाणी करते ती म्हणल्यावर
डोळ्यासमोरनं जाय ना दुसरीकडे, बरोबर ही तर मायला उभं राहून टेन्शन देते ती.
किती खर्च झाला या घराला आमचा आम्हाला माहिती आहे, तरी म्हणते ती गबाळ हाणलं. कशाचं तुझ्या बायकोला आलं, काय तुम्ही कामं केली? ह्यांनी शर्ड मसर राखली, शर्ड इतकी होती, इकरा एकायच्या वेळेस खराब झार करड,
शर्ट इकली ना आणि आता म्हणतो हाय शर्ट बोकाड मला दे, शातली बोकाड मला दे, बोकाड शर्ट मला दे म्हणतो.
खराब जार करड होती,
मग दोन ठेवली मी त्याच्यावर मी टपला या. मग किती स्वार्थी म्हणायचं हा, किती स्वार्थी म्हणायचं.
आणि मसर तर देत नाही म्हणते ती, मसर तर देतच नाही म्हणते ती. अहो स्वार्थी असल्याशिवाय ह्यांनी असं केलं का? खेळ खंडोबा शर्टाचं बी 80,000 स्वतः घेऊन बसले ती, मापून आम्हाला हिनवते ती, खिजवते ती. आम्ही मसाल्याचं कसं तरी ऑर्डर घेतोय करतोय, कसं तरी आपलं बनवून कष्टानं आम्ही विकतोय, त्याचं 10,000 10,000 फिरतोय आम्ही घराचं कर्ज.
आणि मग ती सोनं करणार, 80,000 सोनं करणार, करणार तिकडं काय करणार? मी हिला विचारलंय का तर सकाळ तर बरडते मी सोनं करणार.
आवाज सोनं करायचं आहे म्हणून तर कष्टानं ती करायला लागली ना, ह्याच्या आधी केलं नाही तिनं, का बरं केलं नाही मग?
मी सोनं घ्या मला घेतलं नाही कोणी, पण मी नाकाव टिचून सोनं घेतली. आ लय बरडत होती, लय टेन्शन दिलं मला हिनं.
पहिलं ती गळकं घर ठेवलं असतं त्या हिशोबानं तीच बरं झालं असतं. तुम्हाला लय होतं ना भाव माझा चांगला आहे करायचं.
सोनं घेणार आणि हिनं सोन्यासाठी आणि हिनं सोन्यासाठी शर्ट विकून टाकली सोन्यासाठी हिनं.
ऐकू द्या मरू द्या, टेन्शन घ्यायचं नाही उगं. तुम्ही बडाबडा कर नका, तुम्ही बडाबडा कर नका, तुम्ही स्वतःला टेन्शन घेताय दुसऱ्याला बी देताय बघा.
त्यांच्याकडे लक्ष देऊ नका म्हटलं तर त्यांचं तीनदा गारा नाही मायापाशी. आपण आपल्या कामात व्यस्त राहायचं.
कशाचं असतं?
बडा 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 ती करते ती अशी दिसत नाही ती, कुणाला दिसत नाही ती बडा बडा केलेली. त्यांना वाटतं ह्यांना कुठलं ऐकायला जातंय, मागं जाऊन शिव्या सराप द्यायचं. इथं पडायला दार लावते ती बडा बडा करते ती. नको नको करून सोडलंय जीवन त्यांनी. जेव्हा जेवताय का टमाट्याची चटणी केली?
मला जेवायचंच नाही आज, टक्कर माझं घेऊन गेले नुसतं. बुद्धी माझी भ्रष्ट होऊन गेली नुसती. मला फेडायचं आलं ह्यांच्यासाठी हे सगळं करून.
मरहून करायचं लय तुम्हाला हे होते ना कुमकुमी. राहू द्या मरू द्या म्हणलं, घर तर तुमच्या बी अंगात लय होता गोम. आता फेडा कर्ज.
कर्ज पण वाटून घेणार घराचं.
घर घेऊन काय मड्या बांधायचं ते घर ही आता. 3 खोल्या घेतल्या म्हणून सगळ्याला सांगते तिने आम्हाला एक खोली दिली, पण नव्या खोलीत मोठ्या शिरली की. आ 20 बाय 16ची खोली आहे ती मोठी. कष्टाला कशाच्याही नाही. जुन्या खोलीत काय तिला आई मरत होती काय तिथं? आ त्या खोलीत कशी बडकावली लगी? खेळ्या उद्या सगळ्या, दुसरं काय नव्हतं. खेळ्या केल्या नुसत्या त्यांनी. आपल्या खेळ्या केल्या पण आपल्याला दिसून आल्या नाही त्या.
गॅस जोडला.
जोडला आताच. गॅस बी मागती या, मसर बी मागती, गाडी बी मागती, स्प्लेंडर बुलेट बी मागते ती. आम्ही बसतो टाळ्या वाजवत म्हणा. एवढं करतून तुम्हाला देतो म्हणजे तुम्ही बरंच आहे मोकळं म्हणा. आई त्या ह्याच्यावर बाजल्यावर बाळातीन होयाला, आई त्या बाजल्यावर बाळातीन झाल्या त्यांना झाल्यावानी वाटत. सगळं द्या त्यांनाच, खरकाटून जमीन बी द्या तुमच्या नावची म्हणतेली उद्या. सगळं दिलं तरी कमीच आहे त्यांनाच. नाही ती का म्हणणार नाही ती कशाला आम्हाला देत आहे. त्यांचं एक नको दोन नको कुणाचं काय मागं.
अयो.
टकोरीला टेन्शन आहे नुसतं.
I, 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 मला बी लय वैताग आलाय रे. मला आज माझं इथं
मग टेन्शन, काम नाही धंदा नाही काय नाही आमचं झालं आज ह्यांच्या फुसपाटत.
चटणी पण राहिली, सगळं राहिलं.
तुम्हाला तेलाचा डबा आणा म्हणती या, तर तुम्ही तेलाचा डबा बी आणा ना.
जातो आता घेऊन येतो.
किती कमावतोय हे करतोय आम्ही, आम्ही हसतोय त्याचा अर्थ की आमच्याकडलं गबाळच आहे असं सगळ्यांनीच वाटतंय, सगळ्यांचाच भ्रम आहे.
वाढ थोडं दे मला, पोटात कवळ वाढ राहिली.
तुम्हाला जेव्हा म्हणलं होतं म्हणते मी. कुठे गेले तर?
तेल जरा पाणी दे. आजी जेवा की, जेवा की. हो.
तिला एक ऐका येत नाही म्हणून बरं आहे. रोजचा तमाशा म्हातारा माणसाला.
कशाच केलंय काय?
टमाट्याची केली. त्या दिवशी मामाच्यातनं आणलेले टमाटे तसेच फ्रीजमध्ये ठेवले होते. कांदा टमाट्याची
घर असते काय?
कापड वाळलेले काढा.
एरिया टाकाय पाहिजे मकाला.
शांती चमचा.
बस चपाती मोड.
मला गहू नीट करायचे ते अजून. ते गहू आहेत का बघून आणावं लागतं एकाच.
जेव की.
मेथीची भाजी आहे, देऊ का दोन लाडू?
जेव की.
नाही नको मला. चार शेंगा खाल्ल्या होत्या मग तिनं, डोकं उठले. मसाला कसला झाला असता आज, सगळं झालं माझं. आणा म्हणते तुम्हाला त्याला तर नाही त्यांच्या नादी लागत बसता, सांगाय जात त्यांना. एवढी गुणाची आहे ती सांगून ऐकणारी.